माणसासारखी धर्धाकट माणसं आहेत जनावर राहतात त्यांना माणसासारखं राहायचा हक्क मिळाला पाहिजे Push तुमच्या आजारी आहेत गावात काय फायदा आपल्या डॉक्टरीचा अंधश्रद्धेच्या विळख्यातून बाहेर पडायला त्यांना वेळ लागेल काय करून ठेवलंय तुझं छान आहे की अशी रंगपंचमी कोणाच्या वाटायला येणार मनाच्या मंदानं मला विश्वासानं पुन्हा पुन्हा जगण्याची उमेद दिली तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं तिला मला एक प्रश्न विचारायचं काय पाहिलंस या फाटक्या माणसामध्ये तू काय दिलं म्हणून काय विचारतोस प्रकाश जगण्याचं समाधान दिलंस तू मला